राजकीय काही विचारू नका.
काहीच नाही, राजकीय काहीच नाही आहे. ठीक आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी पवित्र चैत्यभूमीवर आहो आणि चैत्यभूमीवरून जे आहे आम्ही खास खास लोकांना भेट घालून देत आहोत तुमची. आज माझ्यासोबत ज्यांनी लंडनमध्ये डंका वाजविला असं एक युवा नेतृत्व माझ्यासोबत आहे, त्यांच्यासोबत बोलू. तुमचा परिचय द्या आणि सांगा लंडनची स्टोरी काय आहे.
बिलकुल. सर्वप्रथम जय भीम आणि W H news आणि जो काही डिजिटल प्लॅटफॉर्म आहे आज ज्यांनी मला मदत केली, सपोर्ट केला, त्याबद्दल मी पुन्हा तुम्हाला थँकफुल करतो, जय भीम करतो.
जय भीम. W H news.
तुम्ही जसं म्हटले मला की लंडनमध्ये डंका वाजवला, मी डंका वगैरे काही वाजवला नाहीये. बाबासाहेबांचं वाक्य मी कायम म्हणतो, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो आणि मला तो गुन्हेगार कदापि व्हायचं नव्हतं, म्हणून मी तो आवाज उचलला.
अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार.
मी काही डंका वाजवला नाही, मी डंका वाजवेल.
पण आवाज उचव उठवला नसता तर तो भारतात आवाज गुंजला नसता.
बरोबर, बिलकुल बिलकुल बरोबर, अगदी तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. पण तुमच्या म्हणण्याला तुमच्या पर्सनल पॉईंट ऑफ व्ह्यूला मी सपोर्ट करतो, पण मला मी डंका तेव्हा वाजवेल जेव्हा माझ्या प्रत्येक समाजातील व्यक्ती शिकेल, संघर्ष करेल आणि संघटित होईल.
बिलकुल बिलकुल.
आणि माझा परिचय द्यायला म्हटलं तर मी प्रेम बिराडे. तुम्ही जे काही मला मदत केली, आज प्रत्येकाने मला मदत केलेली आहे, प्रत्येकाने, समाजातली प्रत्येक घटकांनी, राजकीय पक्षांनी, आंबेडकर घरांपासून ते आज प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीने मला मदत केलेली आहे.
हम्म.
आणि आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे, मी बाबासाहेबांना वंदन करतो. बाबासाहेब गेले त्यावेळेस सूर्य मावळला, पण बाबासाहेब प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या घरात बाबासाहेब प्रकाश देऊन गेले.
बिलकुल. हम्म. बिलकुल, नक्कीच नक्कीच नक्कीच.
महामानवाला वंदन करतो.
नेमकं असं काय तिथे झालं होतं की तुम्हाला लंडनमध्ये तिथून व्हिडिओ बनवायला लागलं आणि ते आम्हाला सांगा नेमकं म्हणजे काय झालं होतं ते.
जसं की तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओमध्ये बघितलंच आहे.
बघितलं जाय.
आणि ते झालं असं होतं की मी माझं शिक्षण पूर्ण करून नोकरी कमवली आणि तिथले नियम असतात की ईमेलद्वारे व्हेरिफिकेशन होतं.
हम्म. हम्म.
तसंच व्हेरिफिकेशन माझ्या कंपनीने कॉलेजला पाठवलं.
हम्म.
ती कॉलेज कोणाची होती, तिचा चेअरमन कोण आहे, तिचा प्राध्यापक कोण आहे, हे सगळं मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यांची कोणती मानसिकता आहे, त्यांची कोणती मानसिकता आहे हे ते आपल्या प्रत्येकाला माहिती आहे.
हम्म. हम्म.
पण त्यांना विचारलं की हा तुमचा विद्यार्थी होता का, ते म्हटले नाही.
हम्म. म्हणजे विद्यार्थी असताना नाही म्हणाले.
ते म्हणे तू असा होता, तू तसा होता. मी म्हटलो मॅडम हा मुद्दा नाहीये, मी कोणावर मी काही गुन्हा जरी केला असेल तर सांगा की हा आमचा विद्यार्थी होता पण यांनी गुन्हा केलेला आहे, तो कंपनीचा प्रश्न, ती मला घेईल का नाही घेईल.
हम्म. बरोबर बरोबर.
तर हा सगळा जातीवाद घडलेला आहे आणि मी तो सहन केलेला नाहीये.
हम्म. बिलकुल बिलकुल. जातीवाद घडलेला पण तो या युवकांनी सहन केलेला नाही, ही एक मोठी गोष्ट आहे. लंडन लंडनमधून व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ भारतात व्हायरल झाला आणि मोठ्या प्रमाणात जाय समाजा आणि अ, यांच्या बाजूने उभे राहिले. तर असंच युवकांनी सुद्धा या, या युवकांची प्रेरणा घेणे गरजेचं आहे की तुम्ही कुठेही जरी नोकरीला असाल, कुठेही शासकीय याच्यामध्ये जरी नोकरी करत असाल, पण ती नोकरी
आणि आज आणि तुमच्या माध्यमातून, डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून मी अजून प्रत्येकाला सांगू इच्छितो की कोणाला जरी परदेशात शिक्षण घ्यायचं असेल, कोणाला स्कॉलरशिप, फेलोशिप, ऑन्टरप्रिनरशिपचे प्रोग्राम माहिती करून घ्यायचे असतील तर मी बसलेलो आहे.
बिलकुल
याचा अर्थ असा नाही की मी लोक काही लोक मला त्यांच्या भावना व्यक्त करतात कमेंटमध्ये की मी शिकून आलो आणि मी स्वतःचं बघेल. नाही, मी शिकलो म्हणजे माझं काम आहे समाजाला, समाजाचं उद्धीकरण करायचं.
बिलकुल बिलकुल
बाबासाहेबांना आपण कधी कोट शर्ट पॅन्टवर बघितलंय का? नाही. बाबासाहेब काय म्हणायचे, जर मी आज मी सुटाबुटात राहील, माझा समाज माझं उद्धीकरण करेल आणि सुटाबुटात राहील.
हम्म, माझा समाज राहील. बिलकुल
तसं माझं माझं ते बाबासाहेबांच्या विचारानं मी चालणारा मुलगा आहे. आज माझा समाज माझ्या मागे उभा आहे आणि माझं काम आहे प्रत्येकाला मदत करणं. मी शंभर टक्के प्रयत्न करेल प्रत्येकाला मदत करायची. जय भीम.
नक्कीच या, ही प्रेरणा खरोखर जी आहे भारतातल्या युवकांनी अ, घेतली पाहिजे. आणि तुम्ही कुठेही जरी नोकरी करत असाल तर स्वाभिमानाची नोकरी करायला पाहिजे. आणि अ, नोकरी करत असताना जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अन्याय सहन करून घेऊ नका. दादांनी सांगितलं का अन्याय सहन अ, म्हणजे करणे हा सगळ्यात मोठा अ, गुन्हा आहे. तर नक्कीच अ, तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला वेळ दिला. चैत्यभूमीमध्ये तुमचे फॉलोअर्स तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात भेटत आहे, कारण तुमचं कामच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे.
Thank you, thank you, thank you. एकमेकाला अपलिफ्ट करणं आणि आपले रिसोर्सेस तयार करणं हा आज आजचा माझा सगळ्यात मोठा संदेश आहे माझ्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला.
बिलकुल
आणि डब्ल्यू एच न्यूज मी खूप खूप धन्यवाद करतो. जय भीम.
चला नक्कीच डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धम्मदान सुद्धा करा. जय भीम, नमो बुद्धाय.